शेवगा शेंगा खाण्याचे चौतीस फायदे. एक. शेवग्याच्या शेंगा आरोग्यदृष्ट्या फार उपयुक्त आहेत. म्हणूनच शेवग्याची पानं, फुलं, फळं, बिया, सालं आणि मूळ यांचा उपयोग औषध निर्मितीसाठी केला जातो. दोन. शेवग्याच्या शेंगांमध्ये लोहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे त्यांच्या सेवनाने शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढते. तीन. उन्हाळ्याचे शेवटचे पंधरा दिवस आणि पावसाळ्याचे पहिले पंधरा दिवस या एक महिन्याच्या काळाला ऋतुसंधी काळ असे म्हणतात. हा कालावधी स्वास्थ्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. या काळात शेवगा भाजी खाणे खूप चांगले असते. चार. शेवग्याच्या शेंगांचे सेवन केल्यामुळे आपल्या डोळ्यांचे आरोग्य निरोगी राहते, कारण या शेंगांमध्ये व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात असते. पाच. मधुमेह, मूतखडा यांपासून ते हृदयरोग, कर्करोग यांसारख्या गंभीर आजारांमध्ये शेवग्याचा प्रभावी उपयोग होतो. सहा. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढते, हिमोग्लोबिनची कमतरता भरून निघते. सात. शेवग्याचे झाड तीनशेहून अधिक रोग बरे करू शकतो, म्हणूनच आयुर्वेदात शेवग्याला अमृत असे म्हटले आहे. आठ. अभ्यासाअंती हे सिद्ध झाले आहे की शेवग्याची भाजी खाल्ल्यामुळे पुरुषांमध्ये प्रोस्टेट कर्करोगाच्या पेशी वाढत नाहीत. नऊ. शेवग्याची पाने आणि नारळाचे पाणी यांचे मिश्रण प्यायल्यामुळे जुलाब आणि कावीळ यापासून सुटका होते. दहा. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे शारीरिक थकवा दूर होतो. अकरा. दस्त, कावीळ या आजारांमध्ये शेवग्याच्या ताज्या पानांचा रस, एक चमचा मध आणि नारळाचे पाणी यांचे मिश्रण करून प्यायल्याने आराम मिळतो. बारा. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे वजनावर नियंत्रण राहते. तेरा. शेवग्याच्या शेंगेत रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी पोषक तत्वे असतात. चौदा. शेवग्याच्या बियांचे चूर्ण नाकपुडीत घातल्यास डोकेदुखी व डोक्याचा जडपणा नाहीसा होतो. पंधरा. चेहऱ्यावर पिंपल्सची समस्या असेल तर शेवग्याचे सेवन करावे. सोळा. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे शरीरातील पचनक्रिया सुधारते. सतरा. शेवग्यामध्ये दुधापेक्षा चार पट अधिक कॅल्शियम आणि दोन पट अधिक प्रथिने हे पोषक द्रव्य असतात. अठरा. शेवग्याच्या शेंगेत कॅल्शियम, पोटॅशियम, तांबे, मॅग्नेशियम हे जास्तीत जास्त प्रमाणात असतात. एकोणीस. शेवग्यामध्ये अँटी कॅन्सर गुणधर्म असतात, त्यामुळे कॅन्सरची शक्यता कमी होते. वीस. या शेंगा रक्तातील साखरेचे प्रमाण रोखून टाईप टू मधुमेह होऊ देत नाहीत. एकवीस. शेवग्याचे सेवन केल्यामुळे आपल्या शरीरातील ब्लड प्रेशर नियंत्रित राहते. बावीस. शेवग्याचे नियमित सेवन केल्यामुळे शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण वाढते आणि हाडे मजबूत होण्यास मदत होते. तेवीस. शेवग्याला सुपरफूड म्हटले जाते. हजार वर्षापासून आयुर्वेदिक उपचारात याचा उपयोग केला जातो.
चोवीस. शेवग्याच्या भाजीचे सेवन केल्यामुळे पुरुषांच्या लैंगिक समस्या दूर होतात. पंचवीस. पानांचा रस आणि मध मोतीबिंदू असलेल्या रोगांसाठी खूप फायदेशीर ठरतो. सव्वीस. शेवग्यामध्ये आयरन, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन भरपूर मात्रेत असतं, त्यामुळे हाडं मजबूत होतात आणि रक्त देखील साफ होतं. सत्तावीस. मधुमेह, हृदयरोग, संधिवात, बद्धकोष्ठता असे अनेक आजार शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यामुळे होत नाहीत. अठ्ठावीस. शेवगा पोटाच्या अनेक आजारांपासून बचाव करतो. एकोणतीस. शेवग्याच्या शेंगेचे नियमित सेवन केल्यास किडनी स्टोनचा त्रास कमी करण्यास मदत होते. तीस. शेवग्याचा ज्यूस गर्भवती स्त्रीला देण्याचा सल्ला दिला जातो, त्याने डिलिव्हरीमध्ये होणाऱ्या समस्येपासून आराम मिळतो. एकतीस. पोटात जंत झाले असतील तर शेवग्याच्या शेंगेचे सूप तयार करून प्यावे, विशेषतः लहान मुलांना याचा उपयोग होतो. बत्तीस. शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी सुद्धा शेवग्याच्या शेंगांचा वापर केला जाऊ शकतो. तेहतीस. शरीरावरील कोणतेही जखम लवकर भरून काढण्यासाठी शेवग्याच्या पानांची भाजी खावी. चौतीस. डायबिटीज असणाऱ्या लोकांनी सुद्धा शेवग्याचे सेवन करणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.